माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण, माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण, माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण. आई बापाच्या बापाच्या देखत, आई बापाच्या बापाच्या देखत, मी टाळई घेतील हातात, मी टाळई घेतील हातात. टाळी वाजवावी वाजवावी कणकण, टाळी वाजवावी वाजवावी कणकण. माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण, माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण, माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण. आई बापाच्या बापाच्या देखत, आई बापाच्या बापाच्या देखत, मी विनाई घेतील हातात, मी विनाई घेतील हातात. टाळी वाजवावी वाजवावी कणकण, टाळी वाजवावी वाजवावी कणकण. माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण, माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण, माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण. सासू सासऱ्याच्या सासऱ्याच्या देखत, सासू सासऱ्याच्या सासऱ्याच्या देखत, मी मृदुंग घेतील हातात, मी मृदुंग घेतील हातात. टाळी वाजवावी वाजवावी कणकण, टाळी वाजवावी वाजवावी कणकण. माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण, माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण, माऊलीच्या सोहळ्याला येतय कोण कोण. एका जनार्दनी आपुलिया सीता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक. तयाचा हरी वाटे देवा, तयाचा हरी वाटे देवा, तयाचा हरी वाटे देवा, तयाचा हरी वाटे देवा. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक. गीता भागवत करी श्रवण, गीता भागवत करीती श्रवण. अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक. पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी.
पुंडलिका बाप आणि माझी आई,
बाप आणि माझी आई,
आहे विठ्ठल रखुमाई हो,
आहे विठ्ठल रखुमाई हो, माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी.
माझे पुंडलिक आहे बंधू,
पुंडलिक आहे बंधू,
त्याची ख्याती काय सांगू,
त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी.
बहीण माझी
चंद्रभागा, बहीण माझी चंद्रभागा,
करीतसे पाप
भंग, करीतसे पाप भंग, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी.
एका जनार्दनी शरण,
एका जनार्दनी शरण,
करी माहेराची आठवण,
करी माहेराची आठवण, माझे माहेरा पंढरी हो, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी.
आहे बिहोरेच्या
तीरी ओ, आहे बिवरीच्या तीरी ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी.
रे हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम. रे हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे जय राम. जय जय राम हरी जय जय राम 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 हरी राम जय हरि जय राम हरि जय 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 राम हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम राम जय.
Hari Jai Jai Ram Krishna Krishna Hari Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Ram. Ram. Hari Jai Jai Ram Hari Jai Jai Ram Hari Jai Jai Ram Krishna.
Hari Jai Jai Ram Krishna Hari. Hari Jai Jai Ram, Hari Jai Jai Ram, Hari Jai Jai Ram. Hari Jai Jai Ram. Hari.